नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
श्री. क्षेत्र जोतिबा डोंगरावर जोतिबा डोंगरात श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा चांगभलेच्या जयघोषात मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. काळभैरवाची पारंपरिक भैरव रूपात तर ज्योतिबाची चतुर्भुज रूपात पूजा बांधण्यात आली होती. श्री काळभैरव मंदिरात पहाटे चार वाजता घंटानाद करून चार ते पाच पूजा काकड आरती, लघुरुद्र अभिषेक, पोशाख व अलंकार महापूजा, सकाळी दहा ते एक पुण्यवाचन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, क्षेत्रपाल पूजन व होमहवन झाले. यावेळी पुरोहित यांनी मंत्रपठण केले. तर दुपारी दोन ते पाचला भजनी मंडळ डौरी गीते कार्यक्रम झाला. सायंकाळी सहा वाजता श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा मंदिरात पार पडला. यावेळी श्रींचे पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि गावकरी, ग्रामस्थ, पुजारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत काळभैरव जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. महिलांनी पाळणा गीत म्हटलं तर भाविकांनी गुलाल आणि फुलांची उधळण केली. काळभैरवाची पारंपरिक भैरव रूपात पूजा बांधण्यात आली होती. काळभैरव नावानं चांगभलेचा गजर करत सुंटवडा वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करून सोहळ्याची सांगता झाली. भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. मंदिराची रंगरंगोटी, सभामंडप, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.